काय किंमत सांगितली भाऊ हिची?
एकीची सांगायची 1,80,000 आहे.
1,80,000.
व्यवहाराला बसले तर कमी जास्त करून टाकू.
हां, आणि हिचे?
तिच्यावर 1.90.
1.90 आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
तिथे बी व्यवहाराला बसले तर कमी जास्त करून टाकू. गाडीचा म्हशी, जंगलचा माल आहे.
जंगलचा माल. काय सांगितले बाबा हिचे?
हिची 1.30.
1.30 आहे मित्रांनो, बघू शकता. किती दिवसाची जणलेली?
गाभण आहे, 8 दिवस बाकी.
8 दिवस मित्रांनो, 8-10 दिवस घेऊ शकता. बघू शकता. किती किती दिवसाच्या कमी भाऊ या?
ही 3-4 दिवस गेलती, 8-15 दिवसात जणून जाईल आता.
मित्रांनो, ही बघू शकता तुम्ही, 3 ते 4 दिवसाचे कमी आहे आणि ही 8 ते 10 दिवस घेऊन मित्रांनो, बघू शकता तुम्ही. काय किंमत आहे हिची? हिची मित्रांनो 1.5 लाख रुपये सांगताय, बघू शकता तुम्ही. जनलेली म्हैस, 3 ते 4 दिवसाची जनलेली. हिची हो?
घ्या म्हैस.
तिचे 1.55 सांगताय मित्रांनो, बघू शकता. ही कोण मित्रांनो, हिचे पण 1.55 बघू शकता तुम्ही. ही पण 4-5 दिवसाची जनलेली आहे.
घे ना, सोड ना म्हैसवाला, सोडा लाव त्याला.
हिची काय किंमत आहे हो?
कोणाची? हिची का?
हो.
85,000.
85,000. आणि हिची?
हिची 90,000.
90,000. काका, काय सांगितले हिचे? काय सांगितले किंमत? किंमत सांगा. जाऊ दे, जाऊ शकता मित्रांनो.
मित्रांनो, बघू शकता व्यवहार.
हा, बोला, डायरेक्ट बोल रे आपा. बिर्याणी बिर्याणी बाप शाही जसा कलाकार आहे ते म्हैस बी कलाकार आहे. ते जाऊ दे, ते काय लोक दाखवू नको, जाऊ थोडीशी काही नका दाखवा, आम्ही समजा बिर्याणी जाऊ द्या. मग ली टाका तो डबडा, जाऊ द्या, आमले नका ल्या भाऊ. मग काय जे मग काय आता तसंच आहे, मग काय आहे आता, मग काय आहे जनात बोल ना. ताजी जाईल वगैरे दादा ही. मामा आता घडी घडी नको बरं का, मा पैसे मला रागेल तो बरं का. हा बोल. तो 90 ची देणार नाही म्हैस हा. हा नाही नाही नाही, 90 ची तू द्यायची त्या बोल, बिर्याणी घेऊन आला तो.
बघू शकता मित्रांनो.
डायरेक्ट डायरेक्ट बोल तुझी ही ना.
काय किंमत आहे भाऊ हिची? 1,05,000 किंमत आहे मित्रांनो, बघू शकता तुम्ही.
जे मन मोकळ्यानं जाऊ दे, दूध काढणार आहे ते बी काढू दे दूध.
हॅलो.